हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. Guys, good morning.
तुला खाली सांगला गुड मॉर्निंग.
उठलो यानं उठलो आहे
याई काला मी काला उठवला.
भाई.
मला काय सांगितलं?
भाकर तुम्ही झोपायची उठलो, जस्ट तीस सेकंड आले, उठवला.
कॉल हर्ष पाटील.
कुठं आलीस?
दुबई.
माली बस.
गाईज,
गँग खाली बस आई.
चालला फिरायला. मी झोपायची उठला जस्ट. कोण नाही खाली,
मग आता संपलं.
गायब झालं.
असतील असतील.
आहे तो पोरगा पोरगा थांबलेला तो.
हा आहे आहे, फक्त केस असतात.
आई ते काकू सोडलं.
गाईज,
मी पण चालले.
पण चालली
कुठं काकाला
झोप पुरी करता.
तीन हजार आलं तुला. माझं पैसे ते यान नको ठेवू, ते पैसे पहिले ठेवू कुठं तरी.
बॅग
पुरा आला
उतरा
काला.
फिरायला.
मग मी काय करू?
काय नको.
गाईज, याची एक बॅग आणि ती एक बॅग ती ती
बस चाल, देऊ तू पैसे.
ना बस आहे.
आवरा कधी येईल तो बस झालं बोलतं. आवरा कधी येईल ना, बस झालं बोलतं.
गाडी
बॅग भरून तर नाही येईल.
नाही तर बॅगमध्ये ठेव पैसे मग. ते नाही त्याला बॅग
गाईज, झोपायची उठला भारी असतो.
नवीन आणले ना पण.
फाटला नाही ना खिसा नवीन येतं तर बघ, खिसा फाटलेला असेल.
आता खाली खाली चला.
हा हाच ना,
हो.
खिसा फाटलेला असेल तर.
पाया पडले आहे पाचशे या बाहेर फिरायला चालले, सगळ्या गोष्टी सांगायला लागतात.
खाली जाऊन खाली जाऊन थांबू चला. खाली जाऊन तर थांबू चला.
पावडर बिवडर घेतली का पावडर?
सगळे.
भाव्या, खाली जाऊन तर थांबू चला. हर्षाचा येत आहे.
का
हॅलो.
चार्जर घेतला का चार्जर?
सगळे आलो जिनेवा जिनेवा जिनेवा.
मी येत असं. याला सोडून आता याला.
खाली जायला लागन.
चल खाली येतं का? खाली येतं का तू?
हा, कपडे कपडे घालून तर भाई पोचलो.
जा, जा, किती
गेला पण आता ही ही पिशवी विसरला जेवणाची.
जाऊ काय मग तिथपर्यंत?
हे बी झाले. तू कुठं आले?
बॅगा टाकून तिथे गाडी.
काय उत्तराखंड फिरायला.
तू चालले कुठं? चला चाललीच फिरता भाई, अजून कोण फिरतं?
थांब, चार्जर दोन बॅग कशा बॅगा बॅगा
तुम्ही दोघं कुठं आलं?
चाललो इथेच खारघरला हिंडायला जरा.
तू र आहे ना? हा, कुठं आला?
किती शिव्यांच्या आवरेला आहे ना
वस्तीला वस्तीला
ट्रान्सफर झालो खारघरला.
तुमचे दोन
कुठं?
खारघरला.
ट्रान्सफर खारघरला.
खारघरला गे आईच्या गावात.
त्याचं आवरत आहे उराले.
मग तुझं सामान कुठं आहे मग?
मोहित पाय वरू का पैसे येशील का?
सामान आता सगळं अर्धा नेले.
पाय वरू का पैसे येशील?
नको.
मी भरल्या मांदेल का?
त्याला किती वाटलं?
खायला काय असे सांगायला ना?
लाईट आहे मी नऊला निघायचे.
खायला तिथे काय वाटतं ना उत्तराखंडला पान आणू पान.
गंगाजल.
उत्तराखंडला गंगाजल.
मग
मग काय छोंड्या
मग गंगा इथं काय भेटतं काशीला?
कुठं? आम्ही आता निघतो इथून.
बघ ना.
निघला म्हणा जेवणाची पिशवी विसरला बघ.
कॉलेजला डायरेक्ट.
मच्छी मच्छी मला खायला काय पाहिजे सांग म्हणा.
हा, आम्ही मेट्रोच्या खाली मेट्रो मध्ये जेवलो ना आम्ही.
खायला काय चॉकलेट.
उत्तराखंडचे चॉकलेट कसली असतात?
कॉल सुजल बेबी गर्ल.
Mango bite.
काय रोज नशीब का घरात
मग कुठं?
तो काही चौक आहेत. एक नीत दादा आहे, एक सुजल दादा आहे आणि एक विपुल दादा आहे. आणि आहेत ते त्यांच्या कॉलेज आहेत. खायला नाही चौकात वेगवेगळं खायला आणा, सारखा नका आणू, सारखा नका आणू. ना ना एक नको विमाना वेगवेगळा आणा,
सगळे मिळून एकच आणा.
सगळे वेगवेगळा आणा, एक नको.
चला चला बसा चला.
अरे बस.
बघ खायला आणा, पोरीने बरोबर आणा, मना बी आणा, दोघांना आणता. तू का तिकडे बघत?
ना.
हा बघता ना किती आणतं. नीट जा मस्त मजा करा.
चल.
नाही नको. तू काला आली होता?
डायरेक्ट
हा बघ तू वेगळा खायला, तू वेगळा खायला आण.
अरे जा रे, एक चिप्स वगैरे झेप्टो झेप्टवली पाठवतो खा.
आणि बरोबर चिप्स वगैरे खायला आण पका. पैसे दे पाच सहा हजार चला का
चल लाव लाव, जाऊ दे चल, पैसे पाहिजे.
पैसे दे. काहीच गेलं बाई. तर आता इथून जातील कॉलेज यांच्या म्हणजे रामशेठ ठाकूरला, मग तिकडून त्यांना बस आहे रामशेठ ठाकूर हे बॉम्बेला जातील, म्हणजे मुंबईला जातील बसमध्ये, आणि तिकडून मुंबईची ट्रेन आहे यांची. तर डायरेक्ट नेक्स्ट स्टॉप वर त्यांचा असेल दिल्ली किंवा उत्तराखंड असेल त्यांचं आहे ना माहिती. माझी झोप मोर गेली, झोप मोर गेली भाई, झोपलो मस्त मग उठवला. बघता डबल जाऊन झोपता. नऊला उठता आता. कॉलेजला जाईन जरा लेट जाईन आज, लवकर ना ना टॅक पोस्टिंगला लेक्चरला कंटाळले जायला.
मम्मी उठला आमची, उठल ना मम्मी, मस्त मजा करतो बघा.
हम्म.
बरं वाटलं ओला
मला नाही बरं वाटला.
कर मम्मी, तू भांडणं करते का माझ्याशी?
ते ना र भांडा घालायला.
हा बघा ना गाईज नुसती. काही सकाळी जाताना सोडलं म्हणजे खाली सोडलं जास्त ना. मग आता आंघोळ केली, आता टाइम झाला आणि आज कॉलेज झाले मस्त सुट लेट बारा वाजता, रोज आठ वाजता आता आज बारा वाजता, कारण की आज लेक्चर ना झालो एक पोस्टिंगला, आज लेट झालेला एक बारा तीन चार वाजता मग निघला जायला मेट्रो स्टेशन वाव. तर चला जाऊया. या खारघरला होतो, मला एका म्हणजे साहेबा अडवला. कशाला अडवला म्हणजे ओळखला मला, मी ना ओळखलाय ना पहिला, नंतर त्यांचं नाव बघा तेव्हा समजलंय ओळखीचे आहेत. कशात
मस्त मजेत.
आज इथं आलेत, कशाला आले ते सांगा.
बंदोबस्तसाठी.
मोदी नाही म्हणून.
हा, मोदी बंदोबस्त.
बाकी बरे आहेत ना?
बाकी बाकी.
तर मी चाललेलो यायच मला बोलवला पहिले, मी ओळखलाच ना, मला वाटलं काय झाला, तर समजला ओळखीच आहेत. तर चला सकाळी आलो कॉलेजची घरी, सकाळी मगाशी आलो सात वाजता, एक बारा वाजता गेलो, सात वाजता आलो. तर आता आलतो बाहेर मार्केटमध्ये, ओपनिंग आहे दुकानाची उद्या. मी तर आईच जायला आलतो, शिवम भेटला. कसं आहेस? नक्की घे जवळच ना वाटतं.
याला याला चालले डायरेक्ट.
प्रेम प्रेम असलं असं असतं ना रे, बरोबर की ना बाबू? बरं आहेस की? वा भाई जाम भारी.
प्रेम करा बाबूचाच आहे, बाबूचा खरा प्रेम आहे.
काय बोलत
बरं
मी बरा विसरलात ना, मी फक्त बोलला काय बोलत,
चालेल.
सांगितलं उद्या ये बरं.
खरं आमंत्रण कर म्हणा.
अरे सांग.
हायला मी काय पोरा म्हणा कोणला असतं.
अरे तू ना अरे धरली की पायात.
गाईज आपल्या दादाच्या दुकानचे उद्या ओपनिंग आहे, तर चालले हे दादाचे
मैयत मैं उखाड़ा हूँ, मैं लगाया हूँ, याद रख.
आईच्या का आता माहिती तुम्हाला दुक दुकान दाखवत आतमस्य. वा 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 वा,
साले मेकअप तो हमने किया है ना.
महाराजांचे फोटो. आणि इकडे भाई बसायला दुसरी जागा आहे, सध्या नवीन बनवले. आजच्या गावात या गावात कसा उगवला रे? पाणी मारतं का रोज त्याला? हा पाणी मारतं का? का रे मग मरल ना पाणी मारले हो. इकडे बघ मावशे. मस्त मस्त वा भाई वा. आणि वरती अजून एरिया आहे. आईच्या गावात गाणी असतात, गाणी बंद करतो पण गाणी बंद कर. वरती आलो आता, थोडं गाणी वर ते बंद केलं तुम्हाला कॉपीराईट. आणि वरती मस्त बसायला जागा आहे. इथं पाणी मारते का तू?
अरे जा रे.
सांग ना.
वरती मस्त बसायला जागा आहे. हा पाणी मारता का सांग पाहिला ना तू. नकली आहेत ते. यो काच पुसायला माणूस भाई बाहेरचे बोलले, इंडोनेशिया इंडोनेशियाचा माणूस आहे. अरे अच्छा गावात मी चाललो इथं. यो आरसा आहे के?
हो.
हो वा, यो यो बी आरसा आहे के?
मग लागला असे तुला तुझ्या ब्लॉग मध्ये येऊन पाहिजे ना.
बापरे कार यो भाई यो माणूस आहे, यो खास इंडोनेशियाचे मागवले काचा पुसायला. काचा भारी पुसतं बघ भाई, टिश्यू मध्ये पुसतं, आपण फारक्यान पुसतो. ते भाईचा नादच ना, आवरा भारी माणूस आहे भाई. इंडोनेशियाचे मागवले काचा पुसायला. आणि तो भाई तो तो इंग्लंडच्या आले का माहिती आहे का? या दाराला शिर दाराला इंग्लंडच्या. आईच्या गावात बेसिंग भारी रे. मग कुठचे आणले? पाणी येतं कॅन का मग लावले का पाणी नाही येत? हा लावले का ला? अरे बोल काय नाव काय होतं? नाव काय? नाव बोल, नाव सांग, नाव सांग, नाव सांग. बाई मस्त बघू शकतात. आता बघू उद्या जर जसं लवकर नाही गेलं तर इकडे येईन.
झाला की?
योच भाई तो माणूस इंडोनेशिया साईड काचा बसाला.
ए, ग- आईला आता दहा हजार जागे काम नको करायला.
बरोबर आहे भाई. एक एक काचा भारी आहेत रे.
तुझ्या बाहेर येत रे ते.
मग अशी असं केस असं बघायला भारी आहेत.
तो बाबू काही पण बोलल करून देते.
काहीच मस्त एकदम भारी बनवले.
बरोबर आहे ना?
हा
काम कर फीस.
काम पच्चीस फर्स्ट एसी असेल ना इथं?
हा, ये येशी.
एसी असलं ना मजा येते जेवायला. गरम गरम. अरे मग गरम गरम खायला तेव्हाच मजा आहे. हे दादाच आहे पहिला फोन आले आता. तर हे दादाची उद्या दुकानची या क्रिश चायनीज कॉर्नरची उद्या ओपनिंग आहे. हा गर्दी बा, गर्दी बा, गर्दी बा, गर्दी बा. भाई इंग्लंडच्या गावालाच
इंग्लिशच्या काल झालं सांग ना तू पण काल.
मग तू तू गावाला इंडोनेशियाचा काचा बसायला मागवलेला स्पेशल इंडोनेशियाचा.
मी पण काल झाले हो. काय धावते
गाईज आता किशन आतमध्ये शिफ्टोल चालले, प्रोसेस चालले.
थांबल ऑर्डर दे.
मी राईस चांगले. दादा काय बोलत,
ब्लॉग मध्ये बोल.
कधी ओपनिंग आहे?
उद्या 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 किती?
तारीख?
सोळा तारीख.
हा सोळा तारीख भाई उद्या ओपनिंग आहे. बोला तर या बी बोला लागले ना.
सगळी या.
हा <laughs> जाम भारी. आता इथून राईस घ्यायला होतो, राईस घेतो मस्त. आता आलो तिकडून दादा संजय दुकानाची उद्या ओपनिंग आहे, उद्या जाऊ मग तिकडं. आणि सकाळी माहिती आपल्याला ते पोलीसवालं हे भेटलं, साहेब भेटलं, तर मी तेव्हा पप्पाला फोन केला आणि प्रँक केला का मला पोलिसांनी पकडले, म्हणजे मी हेल्मेट नव्हतं, म्हणजे मी ते बोललो त्यां त्यांच्याकडे फोन दिला. पहिले बोललो पप्पा पप्पाशी मी का हां मला पोलिसांनी पकडले, कुठं पप्पा बोलतो खारघरमध्ये पकडला बरं. मग लगे मी त्यांच्याकडे फोन दिला, मग लगे ते सांगत का ओव्हर स्पीडिंग करत होता, रॅश रॅश ड्रायव्हिंग करत होता. मग मी असं इशारा केला असा हेल्मेटचा, बरं हेल्मेट पण सांगा, मी इशारा केला होता हेल्मेट पण नाही घातला.
मस्ती मस्ती बाप्पा असं मस्ती मस्ती घ्यायचा ना तेव्हा खरा नाटक ना काय फोनच ना उचलाचा.
हा, आजकाल
जाम मजा येईल. मी माझी जाम मजा येईल.
तर मी बोललो अरे हेल्मेट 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 पण नाही घातलं. ते लगे बोलायला लागलं, लगे ते पोलीसवाले साहेब बोलायला लागलं एक एक दोन लाख रुपये तुमच्या गाडीवर तर फाईन आहे.
तो लाख रुपये बोलला ना तेव्हा मी लगेच समजलो का लाख रुपये बोलला म्हणजे हा कोणतरी आपला माणूस कोणतरी असायला पाहिजे का असं माहिती आहे का.
हां
मी बोललो साहेब घ्या त्याच्याकडनं फाईन तुम्ही.
पप्पा म्हणा पहिले काय बोललं होतं का जाऊ दे गाडी ठेवून ये बोलतं, गाडी नको आपल्याला असं बोललं. मी त्यांच्याकडे फोन दिला तर ते बोलायला लागलं लाख रुपये फाईन आहे. पप्पा बोलायला लागले हा ते झाला,
लाख रुपये बोलला ना तो हे म्हणा, तेव्हा मी काय समजलं माहिती आहे का, हे कोणतरी लाख रुपये एवढी फाईन नसतं. आपल्या गाडी कधी चार हजार फाईन असेल आणि ही रनिंगची दोन हजार फाईन झाली असतील बघ.
असली तर असेल ती पण नसेल
लाख रुपये ना आहे, चार हजार फाईन आहे.
आहे का,
आणि ही जर पकडला तर ही दोन हजार फाईन घेतली असती बरं. हेल्मेट नाही, ओव्हर स्पीड नाही, लायसन नाही, ही घेतलीच पाहिजे दोन हजार दोन तीन हजार रुपये एवढी. लाख रुपये बोलला, लाख रुपये फाईन होऊ शकत नाही म्हणून तेव्हा मी समजलो.
लाख दोन लाख बोललं ते पण.
तेव्हा बोल कोणतरी हा आपला म्हणून मा बोलतो मोठे काय बोलतो तो, हां हां मेढे बोलतो बोलतो बरं हा बोला साहेब बोला बरं.
पा पावशे बोलतो मी. हा
हा तरी मला फोन केला लगे, हा तो काय गाडी घेऊन दिले का, मग त्याला काय हेल्मेट नको का न्यायला? तर मला काय माहिती, त्याला सांगा मी मेट्रो ठेवतो. हो मेट्रो ठेवले का त्यांनी, त्याला समजायला नको का, हा पोराही सांगून ऐकत ना, हेल्मेट घालून जायला नको असं तसा. मला फोन करून मला बोलतो, मी इथं झोपले होते, मला सांगतो असं तसा, इथं माझं जीव मला चालले
मी चुकी सांगलो मग तुला हेल्मेट घालून चुकी सांगलं तुला मी.
ना ना मला चुकी झालं.
मग मग काय करतो मग चांगलं सर बाबा तुम्ही चांगलं सांगलं तुम्ही.
मग त्याला बोला मला मला हो मी का बोलू वाईट सांगला.
मग मग
तर पप्पाने सकाळला प्रँक केला काहीच.
मला फॅन लाव ए इकडे बघ हॅलो
अरे नको फॅन थंडी वाजते.
थांब ना बोलता ना जरा धीरे.
दोन मिनिट तो फोन करा का फोन नाही का संध्याकाळी त्यांनी
हो ते बोला करतो संध्याकाळी फोन ना. ते भेटल्यावर ते पण ते स्वतः नाव दिला मला.
त्यांची उलियाला दुटी त्याची
मी तो उभा होतो रिक्षा बघत होतो ते इकडे,
आपण तर मामा याला बोलतो मी बघला बोलतो मी, मामा बोलतो याला बोलतो बघला बोलतो मी, म्हणून आवाज दिला तुम्हाला फोन का चांगला बोलतो मग
मोदी आज तीन काय सव्वा तीनला आले.
तर काय आलं तिथं उभा होतो म्हणजे रिक्षा गाडी इकडे बोलतो ना बोल काय आला बरं.
वर्दी होतं का
हां आणि त्याच्यावर दुसरा कोणतरी होता पोलीस हवालदार.
घेतले असेल ब्लॉग मध्ये.
हां तर काय आला नाव काय तुझं? तुला जतीन पावशे. ते पप्पाचं नाव काय बोललं हरिचंद्र. हां बरं. म्हणजे मी असं बघला नाव बरं तुम्ही आले बरं. त्यांचं नाव मला रवींद्र एवढा माहिती आहे, पुढचं नाव माहिती आहे ना बरं काय आहे ते आडनाव माटे आहे ना,
मेटे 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 ना
माटे माटे माटे
माटे.
माटे का
हां मी रवींद्र बघ हां बरं हे ओळखीचे आहेत बरं. पप्पा मला एक दोनदा भेटवले बरं. पप्पाला गणू मला कसं वाटलं सकाळी?
कसं वाटलं मी ना पहिले घाबरलो तो तसा नाही रे गंडोलाचा प्रश्न काय मला वाटलं पकडलं लाख दीड लाख फाईन बोलला ना तो, तो मी समजलो का बरं कोणतरी आपलाच माणूस कोणतरी आहे बरोबर, पण एवढी फाईन
घंटा फोन मला.
नको रा.
होऊ शकत ना ना म्हणून
का नको?
मजा गेली आई बाप्पा. काल तर झोपलो रात्री आणि बरं ब्लॉग एंड करायला विसरलो. तर आता उठलो सकाळी, कॉलेजला नाही गेलो कारण की चालेल उठलंच का चालले असं तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. तर कालचा ब्लॉग एंड कराठी हा ब्लॉग मी आता चालू केली, तर करूया कालच्या ब्लॉगला आज एंड. कसा वाटला हा ब्लॉग? <laughs> आवडला असं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good good night, good morning, सुप्रभात, बाय बाय.